सोलापूर शहरातील एका इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये मांजरा जातीचा निमविषारी साप आढळल्याने खळबळ उडाली. पावसाळ्यात कधी आणि कुठे एखादा सर्प येऊन बसेल याचा नेम नाही. असाच एक प्रकार सोलापूर शहरातील अंत्रोळी नगर परिसरात घडला. अर्जुन नागदेव, राहणार बसवेश्वर नगर, प्लॉट नंबर दोन, अंत्रोळीकर नगर, सोलापूर यांना त्यांच्या अपार्टमेंटमध्ये पार्क केलेल्या बजाज चेतक या इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये एक सर्प शिरत असल्याचे दिसले. त्यांनी तात्काळ सोलापूरचे सर्पमित्र रविचंद्र स्वामी यांना फोन कॉलद्वारे या घटनेची खबर दिली. सर्पमित्र स्वामी व सर्पमित्र लोकरे यांच्या समवेत सहकारी समर्थ निंबर्गी हे त्या ठिकाणी पोहोचून पाहणी केली असता त्या स्कूटरमध्ये मांजरा जातीचा निमविषारी सर्प आढळून आला. सर्पमित्रांनी अथक परिश्रमाने व गाडी रिपेरी करणाऱ्या मेकॅनिक यांच्या मदतीने त्या स्कूटरची डिग्गी खोलून तिथे शिरून व दडून बसलेल्या सापाला अलगदपणे बाहेर काढून सुरक्षितरित्या पकडून त्याला जवळच असलेल्या ठिकाणी सोडून दिले. तसेच तेथील रहिवासी नागरिकांना सापाविषयी महत्त्वपूर्ण माहिती दिली. त्याचबरोबर पावसाळ्यात सापांपासून दक्ष राहण्यासाठी उपाययोजनांचे मार्गदर्शन देखील सर्पमित्रांनी केले आहे.